नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ शकत नाही हे सरकारचं अपयश असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. तर सरकारकडे पैसे असताना देखील कामे होत नाहीत, तर सरकारचे पैसे जातात कुठं असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्याचबरोबर 25 लाख लाडक्या बहिणींची नावे का काढली असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. त्याचं कारण हे सर्वांना कळायला हवं असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारनं लाडक्या बहिणींची नावं या योजनेतून का काढली असा प्रश्न उपस्थित केलाय. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या आज पुरंदरच्या दौऱ्यावर होत्या आणि यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
तुम्ही आता भगिनींबद्दल बोलला, पण 25 लाख लाडक्या बहिणींची नावं यांनी काढून टाकली आहेत. का काढून टाकली पण 25 लाख महिलांची? हा अन्याय आहे त्या महिलांवर. याची माहिती आम्हाला महाराष्ट्राला मिळाली पाहिजे ना, की काय कशामुळे तुम्ही 25 लाख महिलांना काढून टाकले, याचं उत्तर पाहिजे आम्हाला.